चला, नमस्कार नमस्कार, जय हरी. कोण आहे आमची चिऊ बाई? चिऊ, कुठे गेलतो का आपण? बघा चिऊ.
काळोबाई.
हा.
काळोबाई.
तुळजापूरला गेलतो. कुठे गेलतो?
तुळजापूर.
हा, आता कुठं आलोय आपण? करमाळ्यात आलो. कुठं आलो?
करमाळा.
करमाळ्यात. आता कुठं जायचं आपल्याला? कुरकुमला.
आणि मग जेजुरी.
अगो बाई, जेजुरीला जायची होय. जेजुरीला जायचं आता दोस्तांनो. चला, आहे का नाही? चला, आता गाडीत बसते. अश्विनीला भूक लागली काय ना मला वाटतं. चला.
पोरांची वड्या आणलेल्या खाकी.
हा.
वाळाय टाकले ते जीपमध्ये. माग बाय कोण खात होतं कोणाला. आणू का जुली बॉबी?
काय खायचं?
अण्णा म्हणतात बॉबी खायची आहे.
हा, देवाला आल्या बोबी खात्यात होय.
मग आता म्हाताऱ्याचा नाद आहे, काय करावं?
हा, चांगला ना दे.
हम्म.
हा, उरकायचं बघायचं का बॉबी खायची?
इंदापूरची सुपरहिट भावा भावा कुल्फी, मावा कुल्फी. हम्म?
आहेत.
सगळं आहे, पाहिजे ते आहे, पैसे पाहिजे तर.
<laughs> पैसे असल्यावर सगळं भेटतंय होय.
हा, सावकार गेले आपल्या देवाला. आपण आता आपण काय सावकार आहे का?
अरे, चहा बनवायला इथं कोण नाही.
हा.
त्याच्यामुळं नाही तर चहा पिलं असतं.
शांत बसायचं.
शांत बसायचं. आता कुठं जायचं या?
आता कुरकुंभ.
डायरेक्टच?
हा, मग जेजुरी.
मध्ये काय?
काय नको मध्ये, मधलं नाही काय आता जेजुरी आणि मग
राशीला नाही जायचं?
घर. राशीनला जायचं की आता.
मग काय म्हणता डायरेक्ट?
राशीन कुरकुंभ.
मग काय म्हणता कुरकुंभ?
राशीनला मी नेहमी येतो, तिथे ध्यानातच राहिले नाही.
नाही होय.
हम्म. तिथं मी काय आले की दर्शन घेऊन जातो पण देवीचं. हा, अजिबात नाही हुकवीत नाही.
हा. आव, काय
काय?
काय म्हणतय?
पाहुणा काही देईना, चहा बी देईना, बिस्किट बी देईना, काय?
<laughs> पाहुणा काही द्याय नाही होय.
<laughs> बिस्किटा जोगा आहे का मामा आपण?
हा.
नाव ठेवते ती माणसं. होय राम.
हा, तुमचं वय का आता बिस्किट खायचं?
हा, बिस्किट खायची. पाणी प्यायचं असलं तर आहे की बाटली आणतो भरून.
हा.
आहे का पाणी जार आहे?
आहे की गाडीत भरलेला. पण आता काय त्याला कोण प्यायचंय पाणी?
आण.
राहू द्या. आता चहा पिऊ मस्त पैकी.
पितो पाणी मी पिऊन.
बरं या. राती जागली आणि काल काय केलं अश्विनी?
रात्री रात्रभर नाही का जागी.
बर.
आता असं होतंय.
असं गोल फिरत आहे का? उचमळत नाही ना? हं, तुला रेसमा हे रेसमाला तर काहीच होत नाही. <laughs> का होत आहे काय? त्याला काहीच होत नाही. हा, ज्ञानू ना अण्णा, काय बॉब्या खायच्या का तुम्हाला? खायच्या? होय. चला चला, झालं का तसे? चहा पिऊ पुढे गेल्या. चला.